समोर येऊन वंदे मातरम माईकवरती लावलं जाईल. भारत माता की जय सगळ्यांनी घोषणा दिली जाईल. ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, माझ्या शब्दात ती गोष्ट माघारी असेल तर सदर व्यक्तीवरती जाणून बुजून केलेल्या गुन्ह्यामध्ये, जाणून बुजून केलेल्या कृत्यामध्ये समाजात तेढ निर्माण करण्याच्या जाणीवतेची जाण न ठेवता यांनी जर असे कृत्य केले असेल, सदर ग्रामपंचायत आजच्या ग्रामसभेच्या मार्फत आमच्या सर्व समावेशक ग्राम ग्रामस्थांच्या वतीने आपणास विनंती करतो आहोत, यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी असा माझा ठराव आहे. त्याचबरोबर यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत असेल तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं मी अनुमोदन दे मी असा मी ठराव मानतो. ज्याला कोणा अनुमोदन द्यायचे त्यांनी सर्वानुमते अनुमोदन.
त्यांनी सांगितलं त्याला माझं अनुमोदन.
मागच्या तीन वर्ष आम्ही हे सहन करतोय. आज आम्ही पुढे आलोय. आम्ही नाही पण आपल्या गावातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी जे पुढे आणलेला विषय आहे.
नागरिकापेक्षा देश महत्वाचा.
आणि ज्या त्या शाळेचे जे कमिटी मेंबर असतील, कोण असतील, ते दहा मिनिटात इथं आले पाहिजे. त्यांच्या समोर त्यांच्या समोर हे बंदचं आवाहन त्यांनी सांगितलं पाहिजे.
हॅलो,
आत्ताच्या बंद म्हणून आम्हाला सांगितलं.
आपल्या सगळ्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या संबंधी ग्रामपंचायत आपल्या पुढे जाणार नाही.
ग्रामपंचायत
पण याचे जे पत्रव्यवहार आहेत ते वरिष्ठ कार्यालयाशी केले जातील. मला वाटते थोडीशी थोडीशी विनंती मी प्रशासन प्रशासन म्हणून आपले मोरगाव पोलीस स्टेशनचे साहेब विनंती करते की दोन मिनिट त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
गावाला स- पहिलं पहिलं सगळं जी गाव गावात हा, जाणार नाही.
गावापुढं ग्रामपंचायत जाणार नाही. ग्रामपंचायत म्हणजे गाव आहे, हा राष्ट्राचा अपमान आहे, हे सगळं झालेलंच आहे.
तुमचं म्हणणं सांगा,
या संबंधी वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करून
तुमच्या बॉडीचं म्हणणं सांगा आता गावाला, तुमच्या बॉडीचं म्हणणं सांगा गावाला, आता गावासमोर सांगा तुमच्या बॉडीचं म्हणणं काय आहे ते म्हणणं सांगा. तुमच्या बॉडीचं काय म्हणणं आहे ते गावासमोर एकदा सांगा, गावाला पण ऐकू द्या. तुमचं काय हा, विषय नाही, बंद आहे, बंद बंद करायचं आता.
म्हणजे गाव, ग्रामसभा म्हणजे गाव.
गावानं
एक मिनिट, एक मिनिट, मी तुमचा मुद्दा पहिल्यांदा क्लिअर करते.
गा- हा.
मी पहिल्यांदा तुमचा मुद्दा क्लिअर करते. ग्रामपंचायत बॉडी वेगळी नाही, गाव म्हणेल तसं.
बर, गावानं म्हणणं आहे, गावाचा गावाचा निर्णय असा आहे, गावाचा निर्णय असा आहे, आता तुम्ही ठराव घ्या प्रोसिडिंगवर आणि आता प्रशासनाला घेऊन तिथं सील करा शाळा आता.
गावापुढं ग्रामपंचायत जाऊ शकत नाही.
हॅलो अध्यक्ष, हॅलो, नागरिकांनी जो मांडलाय तुम्हाला ठराव सांगितलाय तो तुम्ही आता हे करणार का, घेणार का?
आजचा जो माझा एक विनंती आहे ग्रामपंचायतीला, ग्रामसभेनं मांडलेला ठराव घ्या, ठराव घ्या, फक्त पहिला ठराव घ्या.
गोष्ट निंदनीय आहे. तुम्ही जसा ठराव म्हणताय, एक मिनिट, आपण ठराव घेऊया. तसा ठराव आपण घेऊया, ग्रामसभेचा ठराव घेऊया.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि पुन्हा एकदा क्लिअर करते, ग्रामपंचायत बॉडी वेगळी नसते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मला असं वाटतं तुम्ही वेगळं समजताय. अरे तुम्हीच जर बॉडीला बसवलेलं आहे, ग्रामसभा ग्रामपंचायत हे गाव आहे. हा ठीक आहे की आपण ठराव घेतोय, आपण ठराव घेतलेला आहे आणि आपल्या सहमतीनंच या सगळ्या गोष्टी होतील.
थांबा ना. कोण अहो थांबा दोन मिनिटं, सरपंचाला करतो की गाव आमचं द्यायला नको होय राव, आम्ही ठराव काय राव पेट
टाईप टाईप करतो.
मध्ये सुद्धा ती निर्माण करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत, उच्च, नीच असं कुणीही येत नाही आणि तेच तर खऱ्या अर्थाने देशप्रेम आहे. आणि असं असताना कुठेतरी नागठाणे गावामध्ये म्हणण्यापेक्षाही अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. पण आता जी काही घटना पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी जी काही निदर्शनास सगळ्यांच्याच आली ती खऱ्या अर्थानं निंदनीय आहे, त्याचा निषेध गावानं केलेलाच आहे. पण पुन्हा एकदा मला विनंती आहे की पुन्हा जर राष्ट्रप्रेम प्रत्येकाच्या मनामध्ये असेल, जर जात धर्म आपण मानत नाही तर त्याला कुठेही हानी न पोहोचता असा प्रशासन आणि गाव मिळून आपण सगळ्यांनी निर्णय योग्य पद्धतीनं घेऊया. आणि मी साहेबांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
आणि ग्रामपंचायतची जी काही तुमची ग्रामसभा झाली आणि या ग्रामसभेमध्ये जे काही विषय होते रेग्युलर विषयाबरोबरच जे इतर जे पंधरा ऑगस्टच्या घटनेबद्दल तुम्ही आपली मतं व्यक्त केली, गावकऱ्यांच्या भावना असतील त्या दिवशी घडलेल्या प्रकाराबाबत त्या भावना पण आम्ही पाहिल्या. त्या दिवशी पण पोलीस स्टेशनला काही तरुण गेले होते, बरोबर ना रे? आणि त्यांनी निवेदन दिलेलं होतं, सांगितलं होतं. त्यानंतर परत हा ग्रामसभेमध्ये विषय आला, या संदर्भात व्हिडिओ पण व्हायरल झाले. हे बघा, आपली कुठली मागणी आहे ना जी ती घटनेच्या चौकटीत बसणारी पाहिजे. भावना आम्हाला पण समजू शकतात, परंतु आम्हाला भावनेच्या भरामध्ये अजिबात वाहता येत नाही. आता बाहेर ज्या काही मागण्या सुरू आहेत, बंद करा, हे करा, अशा मागण्या अजिबात स्वीकारार्ह नाही. कायद्याच्या कुठल्याच कसोटीवर स्वीकारार्ह नाही. तुमच्या ज्या काही भावना असतील, तुमच्या ज्या काही मागण्या असतील, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील किंवा या संदर्भाने जे काही मतमतांतर बाहेर मागापासून व्यक्त होत आहे त्या संदर्भात, तर हे मतमतांतर आहेत ते तुम्ही निवेदन असेल किंवा तुमच्या अर्जाच्या स्वरूपात तुम्ही देऊ शकता, करू शकता. परंतु एक प्रशासन आणि त्या प्रशासनाचा जबाबदार घटक म्हणून मला आज या ठिकाणी हे सांगावं लागतंय की कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहिली पाहिजे आणि ती अबाधित राहण्यासाठी पोलीस दल आवश्यक वाटेल तिथं कुठल्याही गोष्टीचा वापर करण्यास मागं पुढं पाहणार नाही. मागापासून मी मागाशी आलो, भाषणं ऐकले, अनेक जण बसतात. मी नेहमी सांगतो की तरुण मुलं भाषण करतात, ठीक आहे, अठरा वर्षाची मुलं असतात, काही आपली असतात, काही शाळेत जाणारे असतात, काही नुकतीच कॉलेजला जाणारे असतात, कायद्यांची काही कल्पना नसते. अशा वेळेस काही भावनेच्या भरामध्ये शब्द जातात, बोलतात, अशा गोष्टी आम्ही पण समजून घेऊ शकतो. परंतु जी लोक वकील आहेत, ज्या लोकांना कायद्याचं चांगलं ज्ञान आहे, जी जबाबदार पदावर आहेत कार्यरत, ग्रामपंचायत असेल किंवा सरकारी नोकरीवर असतील, त्यांनी या गोष्टीचं भान बाळगलं पाहिजे की आपण कुठल्या मागण्यापुढे मान तुकवतो आहे. आपल्या शांत बसण्याने किंवा आपल्या मौनाने एखाद्या बेकायदेशीर मागणीला खत पाणी मिळू शकतं, ठीक आहे, हा प्रकार आहे. आता कुणीतरी मागाशी म्हणाले की हे स्वातंत्र्यापासून चालू आहे किंवा बऱ्याचदा हे विषय झालेले आहेत. याही विषयाची पुढे मागे तड लागेल कदाचित, पण ती तड कुठे लागेल? ती तड कायद्याने लागेल, ती तड न्यायालयात लागेल, ती सरकार दरबारी लागेल. नुकतंच मागच्या महिन्यात विशाळगडचं प्रकरण घडलं, बरोबर आहे. विशाळगडच्या ह्याला धारकरी गेले, सर्व झालं. त्याच्यामध्ये काय झालं, हायकोर्टाने काय सांगितलं त्याच्यामध्ये की प्रकरण न्यायप्रविष्ट असताना तिथं ते कसं काय पोहोचले?
त्यांना आलो होतं का ते? कोर्ट, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा भारतातील इतर कुठलेही न्यायालय असतील, इथं भावनेच्या भरावर निर्णय होत नाही. कायदा काय आहे आणि कायदा कशावर चालतो, त्या कुठल्या फॅक्ट त्यावेळी अस्तित्वात होत्या याच्या बळावर तिथं निर्णय घेतला जातो. त्यामुळं या प्रकरणात अजिबात भावनेच्या आहारी कुणी जाऊ नका आणि त्या आधारावर कुठलंही वक्तव्य करू नका. आपल्या बोलण्या बोलण्यातून नकळत आपण तेढ वाढवतोय असं होईल. ठीक आहे, काही जण चुकले असतील किंवा काही जणांचं म्हणणं आहे की ते चुकले आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल, परंतु त्याकरता आज ग्रामसभा झाली, त्याच्यानंतर मग जमाव जमवणं, पोलिसावर दबाव आणण्याचा प्रयत्न करणं, प्रेशर करणं, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. भावनांना जर मार्ग काढायचा आहे तुम्ही पोलीस स्टेशनला निवेदन द्या, इतर सरकारी ऑफिस आहे त्याला द्या, पण हा मार्ग नाहीये त्याच्यासाठी की आम्ही आक्रस्ताळेपणा करू आणि या ठिकाणी येऊन प्रशासनावर दबाव निर्माण करू की आमची मागणी मान्य झाली पाहिजे, आम्ही टाळच लावणार, आम्ही ती बंदच करणार. त्या बाबतीमध्ये कुठली तरी कायद्यामध्ये एक प्रक्रिया ठरवून दिलेली आहे ना. असं जर होत राहिलं तर उद्या प्रत्येक संस्था बंद करावी लागेल जी गाव पातळीवर पटणार नाही. मी कुणाचं समर्थन करत नाही किंवा मी कुठल्या प्रकारचं एक शासकीय अधिकारी म्हणून समर्थन अजिबात करणार नाही, परंतु या गोष्टीमध्ये आपल्याला कायदेशीर मार्गाने जावे लागेल आणि याच्यामध्ये जमाव म्हणेल ती गोष्ट कायदेशीर आहे असं शंभर टक्के कधीच नसतं. त्याच्यामुळे ही गोष्ट कृपया लक्षात घ्या, अन्यथा झुंडशाहीच्या मानसिकतेला आपल्यापैकी प्रत्येकाला बळी पडावं लागेल. उद्या प्रत्येक चांगल्या गोष्टीला विरोध होईल किंवा प्रत्येक जण जमाव ठरू लागेल की आम्ही म्हणतोय ते बरोबर आहे आणि असंच झालं पाहिजे. अशा गोष्टी चलत नाही आणि चालल्या तरी त्या दबावाखाली करावं लागल्या तरी त्या कोर्टामध्ये पुढे कोर्ट ऑफ लॉ मध्ये टिकत नाही. त्याच्यामुळं माझं प्रत्येकाला हे सांगणं आहे की बाहेर जे काही आहेत, तरुण मुलं असतील किंवा इतर मुलं असतील, कुठल्या संघटनेचे असो, त्यांचं काय जात धर्म सगळं असो, तुमच्या ज्या भावना आहेत ग्रामसभेच्या माध्यमातून आज तुम्ही व्यक्त केला. ग्रामसभेला आम्हाला सर्वसाधारणपणे पोलीस बंदोबस्त देण्याची वेळ येत नाही, परंतु आज या प्रकरणाचं गांभीर्य पाहून आम्ही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त दिला. अशी वेळ यापुढे या गावात येऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. ठीक आहे, तुम्ही आज ग्रामसभा घेऊन तुम्ही मतं तुमचे जाणून घेतले, अनेकांनी भावना व्यक्त केल्या, एक गावाची सामूहिक भावना या बाबतीत व्यक्त झाली असेल तर त्याचं तुम्ही निवेदन द्या, पोलीस स्टेशनला द्या, कुठल्याही सरकारी ऑफिसला द्या. परंतु हे जे काही आतताई काही विचार व्यक्त झाले त्याला आम्ही पोलीस म्हणून कुठल्याही पद्धतीने अजिबात बळी पडणार नाही. प्रसंगी त्यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून बळाचा वापर करावा लागला तर तो सुद्धा आम्हाला गरज पडल्यास करावा लागेल. त्यामुळे या गोष्टीचं कृपया भान ठेवा, जे की आमची अजिबात इच्छा नाही, कारण आमचं शेवटी आहे ते नागरिक संरक्षण दल आहे. ही गोष्ट मी नेहमी सांगतो, आम्ही तुमच्या मदती करता आहोत, आम्ही सहकार्य करता आहोत, आम्ही समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याकरता आहोत. त्यामुळं आम्ही शक्य तेवढी वाट पाहतो. मात्र जर एखादा त्याच्याही मर्यादेपलीकडे जाऊन समाजाला चिथवत असेल, समाजाची घडी विस्कटण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याची गय करणार नाही आणि जे काही कठोरातले कठोर कायदेशीर उपाय असतील ते आम्हाला योजावे लागतील. हे मी इथं बोलतो आहे, बाहेर भरपूर लोक आहेत, इथं मी एवढ्या करताच बोललो की ग्रामपंचायतची बॉडी आहे, त्याला या गोष्टी जबाबदार माणसांना मला समजून सांगता यावं.
कदाचित बाहेर तरुण मुले माझ्या बोलण्याला विरोध झाला असता, झाला तरी पर्वा नाही, परंतु ह्या गोष्टी आपण त्यांच्या गळी उतरवा, आपण त्यांच्या मनावर बिंबवा. विषय फक्त आज नागठाण्याचा पंधरा ऑगस्टचा घडलेला नाहीये, हा सर्वच बाबतीमध्ये लागू आहे. उद्या एखादा पेचप्रसंग गावामध्ये होऊ शकतो, एखादी वाईट घटना होऊ शकते किंवा गावाला सामूहिक पातळीवर एकत्र यावे लागेल अशी काही घटना होऊ शकते. तर त्या प्रत्येक बाबतीमध्ये मी जे आता सांगतोय तेच लागू आहे. ही सामाजिक सौहार्दाची घडी जी काही आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्कटली गेली नाही पाहिजे. आता काही जण म्हणतील ही फक्त आमचीच जबाबदारी का? अजिबात नाही, ही आपलीच जबाबदारी नाही. परंतु आपण सर्वजण जर घटनेचं व्यवस्थित पालन करत असू, कायदेशीर प्रक्रियेचं पालन करत असू, प्रशासनाला सहकार्य करत असू, तर तेच टप्प्या टप्प्याने त्या गोष्टीत सुधारणा होत जाते. आतताईपणा केल्याने एक तर आपल्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि अनेकांना त्याची झळ बसेल. गावाचं नाव एका विचित्र गोष्टीने राज्याच्या म्हणा किंवा देशाच्या अभिलेखावर जाईल किंवा कोर्टाच्या अभिलेखावर जाईल, जे कुणालाच नको असतं. नागठाण्याचं नाव जर निघत असेल तर ते कुठल्या तरी चांगल्या बाबी करताच निघावं, अशा गोष्टी करता होऊ नये. पंधरा ऑगस्टला जेव्हा झालं त्यावेळेस पण आमच्या प्रभारी साहेबांनी, तेलतुंबडे साहेबांनी त्यावेळेस मिटिंग घेतली, समजून सांगितली, तेव्हा पण समजलं होतं. नंतर आता आज सात दिवसांनी जवळजवळ या संदर्भात मिटिंग झाली, रोष व्यक्त झाला. या सगळं आम्हाला समजतंय, आम्हाला समजत नाही किंवा आम्ही या भावना आम्ही याच्यापासून फार दूर आहेत अशा अजिबात गोष्टी नाहीत. प्रशासन त्यातला एक व्यक्ती म्हणून, एक पोलीस अधिकारी म्हणून निश्चितच आपल्या भावना पोहोचत्यात, परंतु त्या चूक बरोबर ह्या गोष्टी ठरवण्याचा अधिकार हा कायद्याला आहे, मला सुद्धा नाही, कायद्याच्या कसोटीला आहे. त्या कायद्याच्या कसोटीवर या गोष्टी टिकल्या पाहिजेत. आणि जे विशाळगड प्रकरणामध्ये झाले, मी का देतो या गोष्टीचा संदर्भ वारंवार, की नंतर त्याच्यामध्ये गुन्हे झाले, आरोपी अटक झाले, त्यांच्या भावना खूप तीव्र होत्या त्या प्रकरणाच्या मुळाशी, अतिक्रमण असेल किंवा संदर्भ जो काही असेल त्या प्रश्नाचा, परंतु मला दिसतंय की या प्रश्नामध्ये ते पोटेन्शियल आहे, ती ताकद आहे, मला त्याची पुनरावृत्ती इकडे नको आहे अजिबात. त्याच्यामुळे जे काही करायचं ते सहनशील मार्गाने करा. जमाव आज सोबत असतो, तुमच्या मागे शंभर.
नमस्कार, जय श्रीराम. आपल्या नागठाणे तालुका जिल्हा सातारा ह्या गावामध्ये स्वातंत्र्य दिनादिवशी झालेला जो प्रकार आहे त्यामध्ये काही ठराविक लोकांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम ह्या घोषणा देण्यास असमर्थता दर्शवलेली होती. सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये प्रकर्षानं जाणवतंय की स्थानिक लोकांच्यात काही विशिष्ट समुदायात कट्टरता आणि धर्मांधता ही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. ह्या संदर्भात आज झालेल्या नागठाणे ग्रामसभेमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे ग्रामस्थांच्या मागणीनुसार की अशा प्रकारचं देशविघातक शिक्षण जर एखाद्या संस्थेत देत अस दिलं जात असेल तर ही संस्था कायदेशीर बाबीची पूर्तता करून तात्काळ बंद करण्यात यावी.
आणि त्या संदर्भात आज झालेल्या ग्रामसभेत तसा ठराव एकमुखानं संमत करण्याचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. सदर कार्यक्रमाला डीवायएसपी साहेब, पोलीस प्रशासन हे सुद्धा उपस्थित होते. कोणतीही बेकायदेशीर घटना आमच्याकडून घडली जाणार नाही आणि ज्या काही गोष्टी घडतील त्या सगळ्या कायदेशीरच घडतील. आणि आम्ही सर्वजण जे काही नागठाणे ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी असे सर्वजण आम्ही एकमुखानं ह्या ठरावाची मागणी केलेली आहे. हा ठराव संमत करण्याचा ग्रामसभेनं आम्हाला विश्वास आणि अभिवचन दिलेलं आहे. त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.